स्वच्छ लातूर.
माझं लातूर.
प्लास्टिक मुक्त लातूर.
माझं लातूर.
स्वच्छ लातूर.
माझं लातूर.
प्लास्टिक मुक्त लातूर.
माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर. माझं लातूर स्वच्छ लातूर.
एकमतच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियानाला दिवसेंदिवस उत्स्फूर्त प्रतिसाद. एकमत परिवाराच्या वतीने माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अभियान गेल्या काही दिवसापासून राबवलं जात आहे. या अभियानाअंतर्गत लातूरातील गणेश मंडळांना माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर अशा आशयाचे शपथ असलेले एक फलक आणि गणेश मंडळांना कापडी पिशव्यांचे वाटप यावेळी करण्यात येत आहे. एकमतच्या या उपक्रमाला दिवसेंदिवस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून आज लातूरातील विश्वाचा राजा गणेश मंडळापासून या अभियानाची सुरुवात करण्यात आली. या गणेश मंडळाचे अध्यक्ष योगेश डोंगरे आहेत. तर यावेळी श्याम जाधव अध्यक्ष असलेले लातूरचा राजा गणपती, साईराज पवार अध्यक्ष असलेल्या लातूरचा महाराजा गणेश मंडळ, वैभव पतंगे अध्यक्ष असलेल्या एकता गणेश मंडळ, गजानन खमितकर अध्यक्ष असलेल्या ओम श्री नंदी गणेश मंडळ, अजित चिखलीकर अध्यक्ष असलेल्या वसुंधरा रूपी वृक्षरूपी गणराय, अमित राठोड अध्यक्ष असलेल्या बंजारा गणेश मंडळ, अविनाश बट्टेवार अध्यक्ष असलेल्या सिंहगड गणेश मंडळ, निखिल काळे अध्यक्ष असलेल्या ओमकार गणेश मंडळ आणि रुद्रेश्वर स्वामी व माजी नगरसेवक राम जाधव अध्यक्ष असलेल्या नारायण नगर येथील ओमकार गणेश मंडळ यांना आज माझं लातूर स्वच्छ लातूर, माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूर असा आशय असलेला फलक आणि कापडी पिशव्या देऊन माझं लातूर प्लास्टिक मुक्त लातूरचा संदेश एकमत परिवाराच्या वतीने देण्यात आला आहे.
एकमत टीमने आज प्लास्टिक वापराबद्दल जी जनजागृती चालू केलेली आहे त्याबद्दल मी प्रथमतः मंडळातर्फे आभार मानतो. हा एक चांगला उपक्रम एकमतनं जे राबवलेला आहे ते खरंच समाजासाठी उपयोगी आहे. प्लास्टिक हा विषय खूप वर्षापासून हे म्हणजे मनावर घेतलेला आहे सरकारनं, परंतु अजूनसुद्धा जनजागृती होत नाही आहे तेवढी जेवढी पाहिजे तेवढी. पण समाजामध्ये जे नवीन प्लास्टिक वापराबद्दल जे जनजागृती करत आहात ते खरंच उल्लेखनीय आहे. आणि आम्हीसुद्धा आजपासून शपथ घेतो. गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत अविनाश बट्टेवारजी आणि सर्व जी टीम आहे गणेश मंडळाची ते सगळ्यांनी आजपासून शपथ घेतोय की आजपासून आम्ही प्लास्टिक बंदीवर कायमचं बंदी करून टाकेल आणि वापरात घेणार नाही.
14 विद्या आणि 64 कलेचा निर्माता श्री गणेश याचा उत्सव म्हणजे आनंदाची, सगळ्यांकरिता आनंदाची पर्वणी. आमचा ओमकार गणेश मंडळ गेल्या 40 वर्षापासून हा गणेश उत्सव अत्यंत आनंदात साजरा करत आहे.
त्यानंतर मागील 3 वर्षापासून यामध्ये महिला जास्तीत जास्त सहभागी झालेल्या आहेत आणि आम्ही दरवर्षी नवनवीन उपक्रम राबवतो. तसेच आम्ही याही वर्षी काळे हॉस्पिटल थ्रू ओमकार गणेश मंडळातर्फे आम्ही पॅप स्मिअर टेस्ट म्हणजे कॅन्सरची पूर्वनिदान याची टेस्ट आम्ही घेणार आहेत आणि लायन्स क्लबतर्फे नेत्रशिबिर पण होणार आहे आणि त्यामध्ये आरोग्य शिबिर पण आम्ही घेतले जाणार आहे. त्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम म्हणाल तर आज आम्ही हरिभक्त परायण हनुमंत गंगथडे महाराज यांचे कीर्तन ठेवलेले आहे. तसेच दरवर्षी आम्ही महाप्रसादाचे आयोजन करतो. तसेच याही वर्षी 4 ते 5 हजार भाविक आमच्याकडे प्रसाद ग्रहण करणार आहेत आणि त्यात आम्ही मिरवणुकीमध्ये वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम उपक्रम करतो. त्यामध्ये लेझिम पथक, ढोल पथक आणि टाळ पथक यामध्ये महिला पण खूप प्रमाणात सहभागी होत.
दैनिक एकमत परिवाराने जे प्लॅस्टिक बंदी मुक्तीबद्दल जे अभियान राबवलेलं आहे, जे गणेशोत्सवापासून जे त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे, त्या उपक्रमाला आमचे सर्व सदस्य, आमचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष, पूर्ण बॉडी आजपासून आम्ही असा संकल्प करतात की या अभियानाला सपोर्ट करून इथून पुढे लाईफ टाईम आम्ही या गोष्टीला बांधील राहू आणि ते आमच्यासोबत, आम्ही सोबत पूर्ण परिवाराचे जे सदस्य आहेत, मित्रपरिवार आहे, त्या सर्वांना या अभियानामध्ये सामील करून या प्लास्टिक मुक्तीबद्दल जनजागृती करणार आहोत.
वसुंधरा वृक्षरूपी गणेश मंडळाच्या मार्फत आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्लास्टिक मुक्ती अभियान चालू केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण फळझाडासोबत आलेल्या भक्तांना एक कापडी पिशवी प्रसाद म्हणून देतोय. आपण इथं गणपतीच्या पेंडॉलमध्ये पाहू शकता, आपण प्लास्टिक मुक्तीवर आपण इथं बॅनरही लावलेला आहे. तसं प्लास्टिक नव्हे गाईचा कर्दनकाळ, प्लास्टिकचा वापर टाळा, गोवंश वाचवा असा आपण एक म्हणजे प्लास्टिक मुक्तीचा इथं संदेश दिलेला आहे. कारण गणपती उत्सव म्हणलं तर आपला हिंदू धर्माचा उत्सव आहे आणि हिंदू धर्माचा उत्सव म्हणलं तर आपली गाय म्हणजे आपली गोमाता आहे. त्याच्यामुळं आम्ही इथं गाईच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्तीचा संदेश दिलेला आहे.
आज जसं एकमतचा ग्रुप आमच्याकडे आलेला आहे, प्लास्टिक मुक्त अभियान, तर गेली 2-3 वर्ष जे काही आम्ही महिला यामध्ये सहभागी आहे ना, त्यामध्ये आम्ही सर्व महिला ह्या गोष्टीचा काटेकोरपणे पाळतो की आमच्या मंडळामध्ये कुठलाही प्लास्टिक येऊ नये आणि आला तरी तो कशा प्रकारे व्यवस्थित तो हाताळला जाईल. शक्यतो तर आम्ही ते प्लास्टिक मुक्त अभियान हा आम्ही पहिलेपासूनच राबवतो, कारण आमच्या मंडळामध्ये कुठेही तुम्हाला कचरा दिसणार नाही आजूबाजूला आणि प्लास्टिक तर नाहीच दिसणार. आणि खास करून आज एकमत आमच्याकडे ह्या उपक्रमासाठी आलं, त्याबद्दल मी एकमतची आभारी आहे.
व अतिशय उत्कृष्टपणाने हा कार्यक्रम प्लास्टिक मुक्त व स्वच्छ लातूर अभियान त्याच्यामध्ये एक नंबरचं काम आम्ही मंडळातर्फे याच्यापुढे राबवण्यात येईल. आमच्या मंडळाचे खूप पूर्ण पाठिंबा असेल.
तसंच एकमतने प्लास्टिक मुक्त लातूर ही सुंदर कल्पना चालवली आहे, हा राबवलेला आहे उपक्रम. त्या उपक्रमाचा फायदा खूप जास्ती होणार आहे. प्लास्टिकचा जो धोका आहे तो संभाव्य धोका लक्षात घेऊन प्लास्टिक मुक्तीसाठी जे कार्य एकमत करत आहे त्याबद्दल मी खूप धन्यवाद व्यक्त करते. शुभेच्छा.
आज एकमत कार्यालयाचे सर्व टीम इथे येऊन प्लॅस्टिक मुक्तीच्या संदर्भात जी काही ह्यांनी जे उपक्रम राबवत आहे ते अतिशय सुंदर आणि एकदम चांगल्या स्वरूपात आहे. कारण प्लॅस्टिक मुक्त होणं फार काळाची गरज आहे. प्लॅस्टिकमुळे बऱ्याच लोकांना हानिकारक होऊ लागलेत आणि अनेक जनावरे दगावू लागलेत. यामुळे ही एकमत जी कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे ते अतिशय उत्तम आहे आणि चांगला आहे. ह्याला आम्ही गणेश मंडळाच्या माध्यमातून अनेक चांगल्या स्वरूपात आम्ही त्याला सहकार्य करू. जिथे जिथे त्यांनी हाक मारावे तिथं गणेश मंडळ तुमच्या पाठीशी आहे, असे एक मी एक जनतेला लातूर शहरांना आवाहन करतो.
दैनिक एकमत परिवाराने जे प्लास्टिक मुक्त अभियान व स्वच्छ लातूर अभियान चालू केलेलं आहे, त्या अभियानास मी समस्त लातूरकरांच्या वतीने व महाराष्ट्रातील तमाम वैद्यकीय व्यावसायिकांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो. आपणास माहीतच आहे की लातूर हे नेहमी चांगल्या गोष्टीसाठी पुढाकार घेत असतं. जे जे नवं ते लातूरला हवं. त्याच दृष्टिकोनातून दैनिक एकमत परिवाराने प्लास्टिक मुक्त अभियान चालू केलेलं आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या काळात लातूरमधील तमाम नागरिक हे प्लास्टिक मुक्त अभियान यशस्वीपणे राबवतील व एक लातूर पॅटर्न तयार करतील, याबद्दल मला माझ्या मनात बिलकुल तीळमात्र शंका नाही आहे. या अभियानास माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. Maharashtra Medical Council, Indian Medical Association ही या अभियानासोबत आहे. धन्यवाद.
एकमत समूहानं जे प्लास्टिक बंदीबद्दल जी मोहीम राबवली, एक अत्यंत छान उपक्रम आहे. सर्व लातूरकरांनी प्लास्टिक मुक्त करून, म्हणजे प्लास्टिक न वापरता एकमतचा जो मोहीम आहे त्या मोहिमेला साथ देऊन सगळ्या लातूरकरांनी सहकार्य करावे और गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी सौ मानसी महेश दडपे, ओंकार गणेश मंडळाची ह्या वर्षीचे अध्यक्ष. तुमचं जे एकमतचं जे प्लास्टिक मुक्त अभियान आहे ते खूप छान तुम्ही उपक्रम राबवलेला आहे. त्यामध्ये आम्ही पण महत्त्वाची भूमिका ह्यात निभावू. आम्ही असा प्रयत्न करू की कुठं काही दिसेल तरी पण आम्ही सांगू की प्लास्टिक मुक्त राहू द्या, कारण ह्यामध्ये गाई कोणी पण प्राणी वगैरे असतात ते हे पोटामध्ये त्यांच्या हे जातं, त्यामुळे त्यांना पण धोका होऊ शकतो.
अर्थाने Purogami Vicharache Latur एकमततर्फे हा स्तुत्य उपक्रम चालू केलेला आहे. आमच्या नारायणनगरच्या वासियाच्या वतीने या उपक्रमाचं आम्ही स्वागत करतो. आदरणीय अमितजी देशमुख साहेब असतील किंवा मग आपल्या दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या संकल्पनेतून लातूर शहर पुढं जात आहे. बरेच जण म्हणतात की लातूरमध्ये काम बरंच राहिलेत. खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीला मला म्हणायचे आहे, लातूरमध्ये काय राहिले असं मला म्हणायचं आहे त्यांना. आता सध्या प्लॅस्टिक मुक्त करणं काळाची गरज आहे. प्रदूषण विरहित लातूर राहील हे नक्कीच एकमत परिवाराच्या वतीने हे जर स्तुत्य उपक्रम चालू केलं आहे, त्यामुळं नक्कीच लातूर प्रदूषणमुक्त होईल, यात काही शंका नाही. आणि आमच्या या गणेश मंडळाला पण या आमचे पदाधिकारी, आम्ही पण सगळेजण नारायण नगरीचे नगरवासी यातलं स्वतःचं आपलं काम समजून प्रदूषणमुक्तीसाठी आमचा हातभार लावू. धन्यवाद.
आज आपण आलेलो आहोत वसुंधरा प्रतिष्ठान इथे. आपण वसुंधरा प्रतिष्ठान मार्फत नेहमीच अतिशय चांगले असे उपक्रम राबवत असतो, ज्याच्यामध्ये आपण प्लास्टिक मुक्तीचा सुद्धा संदेश देतोय. तर प्लास्टिक मुक्ती म्हणजे करण्याचा हेतू हा आहे की गायी वगैरे जे कचरा खातात त्या कचऱ्याच्या मार्फत गायीच्या पोटामध्ये खूप साऱ्या कॅरी बॅग जातात आणि आपण पाहतो की लिटरली आपण बरेचशा व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे की ती कॅरी बॅग सुद्धा बाहेर येतात, त्या म्हणजे किती त्याची हानी होत असेल आणि अतिशय पेनफुल संवेदनशील असा हा विषय आहे. आपण या विषयाला अनुसरून वसुंधरा प्रतिष्ठानमध्ये तर नेहमीच काम करत असतो. आपल्या आदरणीय सुपर्ण जगताप सरांसोबत सुद्धा आमची मागे एकदा मीटिंग झाली होती आणि याच संदर्भात आमची खूप विस्तृत स्वरूपामध्ये चर्चा झाली होती. याला आम्ही कापडी बॅग असा एक पर्याय काढला होता. अगदी ते स्वरूप घेऊन आज एकमत सोबत सुद्धा हेच काम होत आहे. एकमतने सुद्धा खूप सुंदर अशा कापडी बॅग आपल्याला हे करून दिलेले आहेत. तर ते सुद्धा चांगला संदेश जनतेमध्ये पोहोचवत आहेत. एकमतला सुद्धा या कामासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्या लातूरकरांना माझं आवाहन की आपण सुद्धा कापडी बॅगा वापरल्या पाहिजेत. प्लास्टिक मुक्ती आपण सर्वांनी स्वतःहून केली पाहिजे, तरच हे सगळं बंद होणार आहे. धन्यवाद.
पुरोगामी विचाराचं दैनिक एकमत या एकमत परिवारातर्फे गणेशोत्सवानिमित्त यावर्षी जो कॅरीबॅग मुक्त, प्लॅस्टिक मुक्त लातूरची संकल्पना शहरात राबवली जाते, त्याचं आम्ही गणेश मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आज आपण शहरामध्ये जी वाढतं प्रदूषण पाहतो त्या दृष्टीनं एकमत परिवाराच्या वतीनं शहरामध्ये प्लॅस्टिक मुक्तीसाठी जे गणेशोत्सवाच्या काळात हे अभियान या ठिकाणी राबवण्यात आले, त्याबद्दल नागरिकांमध्ये खरोखरच जागरूकता निर्माण होण्याची गरज आहे. आणि मला वाटते की ह्या उपक्रमातून नागरिकांमध्ये थोडी जागरूकता निर्माण होईल आणि गणेशोत्सवाच्या काळात हा जो उपक्रम एकमततर्फे राबवला आहे त्याबद्दल एकमत परिवाराचं मी गणेश मंडळाच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आणि त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देतो.
कॅमेरामन सुनील गवळीसह नितीन बनसोडे, एकमत डिजिटल, लातूर.
Thanks for watching Ekmat Digital.